आपल्या स्वयंपाकघरात रोज वापरण्यात येणारी वस्तू म्हणजे हळद. पारंपरिक पद्धतीने शुद्ध हळद घरच्या घरी वर्षभर साठवून कशी ठेवायची, त्याला कीड लागू नये म्हणून काय करायचं, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. इथे मी 1 किलो हळकुंड घेतलेली आहे. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी हळदीच्या नावाने प्रसिद्ध आहेत. आमच्या इकडे वायगाव ही हळद प्रसिद्ध आहे, त्यामुळे मी 1 किलो वायगावची हळकुंड घेतलेली आहे. हळकुंड घेताना चांगली निवडून घ्यायची, ठोकळ पाहून घ्यायचं, कीड लागलेली नसावीत आणि असं तोडायला गेलं की पटकन तुटायला नाही पाहिजे, अशी मजबूत पाहून घ्यायचं. म्हणजे त्याचं हळद म्हणजे त्यापासून होणारी हळद भरपूर अशी तयार होते. मार्केटमधून हळकुंड घेऊन आल्यावरती त्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं, कारण त्या हळकुंडला भरपूर माती लागलेली असते, कचरा लागलेली असते, धूळ लागलेली असते. त्यासाठी चोळून चोळून 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवायचं. स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा चांगलं असं धुवून टाकायचं आणि हे निघालेलं पाणी आपल्याकडे झाडं असतातच, त्या झाडावरती हे पाणी टाकून द्यायचं. आता या हळकुंडामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि रात्रभर असंच आपण भिजत घालून ठेवणार आहोत. रात्रभर भिजवल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण भिजवलेली हळकुंड पाहूया. तुम्ही पाहू शकता अशी डबल फुललेली आहे. हळकुंड अशी तोडल्यानंतर आतमधून अशी भरीव पाहिजे, पोकळ हळकुंड वापरायची नाही. प्रत्येक हळकुंड असा आपला पूर्ण असा भरीव आहे, अशा प्रकारचेच आपल्याला हळकुंड पाहिजे आहे. आता हे पूर्ण भिजलेलं हळकुंड एका चाळणीमध्ये काढून घेऊ आणि पूर्ण पाणी निथळवून घ्यायचं आहे. आता आपण पूर्ण हळकुंड पाहूया तोडून. प्रत्येक हळकुंड असा भरीव आहे. हळकुंड घेताना असा भरीवच घ्यायचं, याची हळद भरपूर अशी उतरते. आणि एखाद्या हळकुंडीला जर कीड असेल तर ती वापरायची नाही, ते काढून टाकायचं. आता ही हळकुंड खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे लोखंडी खलबत्ता असेल त्यामध्ये बारीक करू शकता. माझ्याकडे दगडी आहे, मी त्याच्यामध्येच बारीक करून घेणार आहे. असे जाडसरच तुकडे करून घ्यायचे आहेत, खूप बारीक पण करायची काही गरज नाही. अशा पद्धतीने पूर्ण हळकुंड बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही अडकित्त्याने पण बारीक तुकडे करू शकता, पण खलबत्त्यामध्ये सोपं जातं बारीक करायला.
ह्या पद्धतीने पूर्ण हळकुंड बारीक करून घेतलेलं आहे. आता उन्हामध्ये 2 ते 3 दिवस वाळू घालून घ्यायचं आहे. हळद पावडर करण्यासाठी आपल्याला चक्कीवरूनच दळून आणायचं आहे, मिक्सरवर बारीक करायचं नाही, कारण याला पावर जास्त लागते आणि मिक्सरचे ब्लेड असे तेज पाहिजे, धारदार पाहिजे, नाहीतर मिक्सर खराब होण्याची शक्यता असते. आता आपले हे 2 ते 3 दिवस झालेले आहे. कडक उन्हामध्ये छान असं हळकुंड वाळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हाताने तोडलं तर असे सहज तुटतात, खूप छान असे वाळलेले आहे. आता चक्कीवरून हळद पावडर तयार करून आणलेलं आहे. खूप बारीक असं दळून आणायचं. चक्कीवरून खूप बारीक असा पावडर दळून आणलं तरी घरी आणल्यानंतर आपल्याला वर्षभर हळद पावडर स्टोअर करायचं असते, म्हणून आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे. ते पीठ गाळाची चाळणी असते बारीक, त्याच्याने चाळून घ्यायचं, म्हणजे हळद पावडरमध्ये काही कचरा असेल तर तो निघून जाणार. काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायची आहे. काचेच्या बॉटलमध्येच हळद भरायची. बॉटलमध्ये हळद भरताना स्वच्छ धुवून घ्यायचं, उन्हामध्ये एक तरी तास ठेवायची आणि हिंगाची धुनी द्यायचं आणि सर्वात खाली एक हिंगाचा तुकडा घालायचा. आणि बॉटलमध्ये हळद भरताना दाबून दाबून भरायची, कुठेही पोकळ राहू द्यायचं नाही, असं चमच्याने दाबून दाबून भरायचं, म्हणजे त्यामध्ये हवा जाणार नाही. जर हवा गेली तर हळद आपली खराब होऊ शकते, म्हणून हळद भरताना दाबून दाबून भरायचं. आणि हळद वापरताना एका छोट्या बॉटलमध्ये हळद काढायची रोजच्या वापरण्यासाठी, आणि मोठ्या बॉटलमधून हळद काढताना कोरडा स्वच्छ चम्मच घेऊन हळद काढायची, म्हणजे आपली हळद वर्ष ते काय 2 वर्ष चांगली राहते. 1 किलोच्या प्रमाणात हळद पावडर तयार केलं तर 4 ते 5 लोकांसाठी 1 किलो हळद 4 ते 5 लोकांना वर्षभर पुरून उरते. हळद बॉटलमध्ये स्टोअर करताना हिंगाचा वापर केल्यामुळे अळीजाळी काहीही लागत नाही. तुम्हाला हळद स्टोअर करण्याचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.